सर, आपला पूर्ण परिचय काय आहे आणि कुठल्या पक्षाकडनं तुम्ही किंवा अपक्ष उभे आहात?
मी हरीश दिगंबर पाते, मी वंचित बहुजन आघाडीचा तालुका अध्यक्ष राहिलेला आहो आणि पद माझा आज मी कायम आहे. मी आता अपक्ष उमेदवार म्हणून मला तिकीट न दिल्यामुळं काही लोकांच्या कारणास्तव मला तिकीट नाही दिली, त्यामुळं मी अपक्ष उमेदवार म्हणून बंडखोर म्हणून उभा आहे. मी वणी विधानसभा शहात्तरमधून मी अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहो.
बरं, तुम्ही एक बंडखोर म्हणून पुढे आलात वंचितकडनं, तुमच्यावरती पक्ष शिस्तभंगाची कारवाई करणार अशी तुम्हाला भीती नाही वाटत का?
पक्ष त्याच्या कारवाईनं ते माझ्यावर कारवाई करू शकतात, पण मी उमेदवारी जाहीर करताना त्यांनी मला विश्वासात घ्यायला पाहिजे नव्हतं. त्या मी तालुका अध्यक्ष निमित्त मला एक शब्द त्यांनी कळवायला पाहिजे नव्हतं की मग उमेदवारी आम्ही या या व्यक्तीला देऊन राहिलो, तुम्ही कामाला लागा. पण मला अशी पूर्वसूचना काहीच आलेली नाही, त्यामुळं मी माझा अपक्ष फॉर्म भरून मी अपक्ष उमेदवारी जाहीर केली. मी
बरं, वंचितनी यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये जे अनेक वर्षापासून निष्ठेने काम करत आहेत पक्षामध्ये, त्यांना डावललं असं वाटतं का? म्हणजे तुमच्या उमेदवारावरून किंवा बाकी इतरत्र जे आहेत, ज्या पद्धतीनं वंचितने जे पदाधिकारी होते किंवा निष्ठेने अनेक वर्षापासून काम करत होते त्यांना डावललं असं तुम्हाला वाटतं का?
हो, वणी वणी विधानसभामध्ये वीस वर्षापासूनचा तो मतदारसंघ आहे. इथून आजपर्यंत वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार जे वरचे पदाधिकारी आहे तेच निवडतात. तालुका अध्यक्ष बाकी लोकांना हे लोक कधी विचारलं नाही यांनी. आणि माझ्यापाशी आज जेवढे बी का सहकारी आहे ते भारीपपासून माझ्यापाशी सहकारी आहे. भारीपचे कार्यकर्ते आज मलाच पाठिंबा आहे त्याचा सगळ्याचा.
बरं, इथले नेमके प्रश्न काय काय आहेत वणी मतदारसंघाचे आणि तुम्ही तुमच्या घोषणापत्रामध्ये किंवा आश्वासनपत्रामध्ये काय काय मतदारांना काय काय आश्वासन दिले आहे?
माझ्या मतदारसंघामध्ये सर्वात प्रथम तर कास्त कास्तकाराची जे समस्या आहे, आज जे आत्महत्या वारंवार रोजच्या दोन तीन आत्महत्या रोज घटना घडून राहिल्या, त्याच्यावर सर्वात पहिले माझं ते एक राहिलं का आत्महत्या कशा रोखवता येणार. दुसरा प्रश्न आहे माझा विद्युत बिल. हे आज सर्वसामान्य लोकांपर्यंत कसं आहे, विजेचे दर आहे ते सर्वात हाय लेवलला की पोहोचलेलं आहे, ते कास्तकार लोक भरू शकत नाही. आणि सरकारची पॉलिसी अशी आहे का ते वीज बिल माफ करू हे करू, पण ते त्याच्यापर्यंत पोहोचून नाही राहील.
बरं, इथे बेरोजगारी जी आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्या पद्धतीने इथे उद्योग जे आहेत ते आले नाहीत मागील अनेक वर्षापासून. तुम्ही या प्रश्नाकडे कसं बघता?
तर माझा प्रश्न एकच आहे का मी अगर मला अगर मी इथला आमदार झाला तर मी इथं उद्योगाचे जास्तीत जास्त सोर्स मी तयार करणार. जसं आता इथं आमच्या इथं जास्तीत जास्त आदिवासी समाज बांधव आहे, आहे, बंजारा आहे, त्याच्यानंतर धनगर समाज आहे, एस सी समाज आहे, ओ बी सी समाज आहे, त्या लोकांपर्यंत आजपर्यंत अशी कोणतीही सुविधा पोहोचलेली नाही आहे विधानसभा क्षेत्राच्या याच्यामध्ये. आज आमच्या इथं सत्ताधारी आमदार राहिलेले आहे बी जे पीचे, याच्यापूर्वी काँग्रेसचे राहिलेले आहे, पण त्यांनी बी व्यवस्था केलेली नाही आहे ग्रामीण भागामध्ये.
बरं, अ, यावर्षी सोयाबीन जे आहे अ, त्याला भाव नाही आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी जे आहेत त्यांच्यात असंतोष दिसून येत आहे सरकारच्या विरोधामध्ये आणि कापसालाही भाव नाही. अ, तुम्ही या भागामध्ये आणि तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही शेतकऱ्यांचा हा प्रश्न कसा मार्गी लावता?
तर आता मी माझ्या परीनं जसं आंदोलन आहे तसं सरकारला तर आपण थेट आपण मागणी करून ते आपली मागण्या पूर्ण करणार नाही. जिथपर्यंत जनता रोडवर आपल्यासोबत येणार नाही तिथपर्यंत आपण या मागण्या पूर्ण करू शकणार नाही. सरकारला धारेवर घेऊनच आपण ते मागण्या पुऱ्या करू शकणार. आज सोयाबीनला साडेतीन हजार रुपये भाव आहे आजच्या हल्लीमध्ये, कापसाले साडेसात सात हजार रुपये भाव दिला. जनरली खर्चच तेवढा आहे कापसाच्या हिशोबाने जर पाहिला तर कापसाले साडेसहा हजार सात हजार रुपये खर्च आहे आजच्या कडे. हजार रुपयासाठी कास्तकाराले कापूस, सोयाबीन आणि वरून बाकी जी एस टी वगैरे द्यावं लावलेली आहे.
बरं, इथे रोजगार निर्मितीसाठी जे आहे अ, ज्यांची सत्ता आहे त्यांचे आमदार राहिलेले आहेत, परंतु त्या प्रमाणामध्ये इथे रोजगार निर्मिती झाली नाही. अ, तुम्हाला काय वाटतं की अ, ही जी आहे हे उदासीनता आहे, अ, जे सिटिंग एम एल ए आहे त्यांची हे उदासीनता आहे असं तुम्हाला वाटतं?
उदासीन बी म्हणायला हरकत नाही, काऊन का आज कसं त्याच्या माध्यमातून यायने ग्रामीण भागामध्ये काही रोजगार उपलब्ध करायला पाहिजे होते, पण ते नाकाम झाले. हेच हेच सरकार म्हणून नाही बी जे पी, याच्या पहिले बी काँग्रेसचे बी सरकारनं तेच काम केलं की इथं कोण्या ग्रामीण भागामध्ये रोजगार उपलब्ध करून दिलेले नाही आहे.
बरं, या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अ, कोलचे जे ब्लॉक आहेत मोठ्या प्रमाणामध्ये आहे, माइन्स एरिया, कोल माइन्स, आणि त्यामुळे पर्यावरण जे आहे ते मोठ्या प्रमाणात प्रभावित होत आहे. आरोग्याचे जे प्रश्न आहेत हे मोठ्या प्रमाणामध्ये या भागात निर्माण होत आहे अ, आणि त्या तुलनेनं आरोग्य जी सुविधा आहे ती या भागात नाही आहे किंवा चांगले आरोग्य केंद्र जे आहेत असायला पाहिजे ते नाही आहेत. तुम्ही हा प्रश्न कसा मार्गी लावता?
मी माझ्या याच्यामध्ये मी या प्रश्न जास्तीत जास्त प्रदूषणमुक्त एरिया म्हणून बघतो का आज जसं प्रदूषणमध्ये कोल डेपो आहे, याला वारंवार आपण नोटिसा देऊनही याच्यावर सरकार काही ॲक्शन घेऊन नाही राहिले. तर डब्ल्यू सी एलचा एरिया आहे, त्याच्यामध्ये त्यांनी प्रदूषणमध्ये झाडं वगैरे हे प्रदूषणच्या हिशोबाने लावायला पाहिजे, पण ते काहीच करून नाही राहिले. इथचं प्रशासन सर्वात खोटारडं आहे.
बरं, इथले जे रोड आहेत वणीचे हे अतिशय अ, खराब रस्ते आहेत इथले आणि अ, स्थानिक प्रशासनाकडे किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेकडे राज्य शासनाचा आणि केंद्राचा मोठा निधी आला होता, परंतु तो निधी जो आहे तो रोडवरती आणि नाल्यांवरती खसा खर्च झाला नाही. तो असं म्हटलं जातं की त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. तुम्ही अ, या प्रश्नाकडे कसं बघता?
तसा निधी आलेला आहे, काम बी वगैरे झालेले आहे, नाल्या बी झालेल्या आहे, पण ते निकृष्ट दर्जाच्या झालेले आहे. त्याच्यामध्ये प्रशासनानं लक्ष घालायला पाहिजे नव्हतं, पण सरकार वरचं खालचं द्यायचं असल्याच्याने याच्यात कोणीही ॲक्शन घ्यायला तयार नाही.
बरं, मराठा आरक्षणाबद्दल जे आहे अ, हा एक वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये श- शासनावरती नाराजी दिसून येते आहे. अ, तुमचं यावरती काय मत आहे आणि अ, हा प्रश्न जे आहे तुम्ही या प्रश्नाकडे कसं बघता?
ज आज मराठा आरक्षण बाळासाहेबाचं बी म्हणणं तेच होतं. मी पहिला वंचितचाच कार्यकर्ता. बाळासाहेबाचं म्हणणं असं असं होतं का तुम्ही अलग ताट घ्या, तुम्ही दुसऱ्याच्या ताटामध्ये तोंड नका मारू. त्या हिशोबाने त्याला अलग आरक्षण घ्या, ओबीसीचं आरक्षण राहू द्या. पण या लोकांना त्या ह्याच्यात ते केलेलं नाही. त्याच्यामुळं कसं आहे, त्याच्यात आपण सहमत नाही का त्यांनी अलगच घ्यायला पाहिजे का. आणि जसं आता जे लागू लागू केलेलं आहे सुप्रीम कोर्टानं S C S T O B C, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कसं O B C S C S T आरक्षण वाचवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करील.
बरं, अ, वंचित जे आहे अ, तुम्हाला असं वाटतंय का की वंचितनी तुम्ही निष्ठेने काम करून सुद्धा तुमच्यावरती वंचित अ, पक्षाने आणि बाळासाहेबांनी जे आहे खरोखर अन्याय केला आहे?
बाळासाहेबांना अन्याय माझ्यावर नाही केला, पण मधातल्या कार्यकर्त्यांनी आज जवळपास सहा महिन्यापासून माझ्याकडे जे पद मिळालं ते मी एकनिष्ठाने मी काम केलेलं आहे. तीनही तालुक्यामध्ये वंचित वाढवण्याचा प्रयत्न केला, पण काही निष्ठावान कार्यकर्ते आहे त्याच्यामुळं मी कुठं मागं पडलो.
बरं, अ, ज्यांनी ज्यांना उमेदवारी वंचितची दिली आहे असं कार्यकर्त्यांचं एक दबक्या आवाजामध्ये एक मन आहे, अ, म्हणजे एक अ, त्यांचं मत आहे की यांच्या अ, जे उमेदवार आहेत त्यांचा वंचित पक्षाशी कुठलाही संबंध नाही. हा आरोप खरा आहे का?
हा, हे खरं आहे. कारण का तो मागच्या पंचवार्षिकमध्ये लोढाच्या प्रचारामध्ये फिरले होते. मग लोढा डॉक्टर लोढाला वंचितची तिकीट मिळाली होती, त्यावेळेस तो त्याच्या प्रचारात होता. मी आजीवन सभासद आहे, मला तिकीट नाकारली आणि बाहेरचा हायर केलेला उमेदवार पक्षाने दिला, त्याची मला नाराजगी आहे.
अ, तुमचं आता मतदारांना या निमित्ताने, अ, तुमच्या उमेदवारीच्या निमित्ताने मतदारांना काय आव्हान आहे आणि काय विनंती करणार आणि तुमचं निवडणूक चिन्ह काय आहे आणि या अनुषंगाने तुमचं काय मत आहे?
मी वणी छात शहात्तर वणी विधानसभा मतदारसंघातील जनतेला हेच आवाहन करेन का मी अपक्ष उमेदवार हरीश दिगंबर पाते, माझं क बोध चिन्ह कपाट, बटन नंबर अकरा या बोध चिन्हाला बहुमताने विजयी करा.